बॉलिवूडचा सुप्रसिद्ध अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या वांद्रे पश्चिम येथील निवासस्थानी जीवघेणा चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना गुरुवारी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत आहे. सैफ अली खान आपल्या कुटुंबासह घरात झोपलेला असताना चोरट्याने घरात शिरकाव केला व त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. गंभीर जखमी अवस्थेत त्याच वेळी सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल केलंय. 2 जखमा खोलवर असल्यानं त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येते. सैफ अली खान सोबत एक महिला नोकर सुद्धा जखमी झाली आहे. या धक्कादायक घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली असून अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. High profile society, hi tech सुरक्षा यंत्रणा असताना, लिफ्टला ॲक्सिस कार्डची आवश्यकता असताना 12व्या मजल्यावर मारेकरी पोहोचलाच कसा? पोलिसांनी आतापर्यंत कुणाकुणाला ताब्यात घेतलंय? चाकू हल्ल्याचा थरारक घटनाक्रम कसा होता? मध्यरात्री नेमकं काय घडलं? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtrabhumi. 2012 मध्ये विवाह झाल्यापासून बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान आणि पत्नी kareena kapoor खान हे मुंबईतील वांद्रे पश्चिम परिसरात हाय प्रोफाईल सोसायटीत वास्तव्याला आहेत. ते वांद्रे पश्चिम परिसरातील सद्गुरू शरण बिल्डिंगमध्ये राहतात. इथे त्यांचा 3 BHK flat आहे. या फ्लॅटला बाल्कनी, टेरेस आणि प्रायव्हेट स्विमिंग पूल देखील आहे. गुरुवारी मध्यरात्री ज्यावेळी सैफ अली खानवर हल्ला झाला तेव्हा या जोडप्याची तैमूर आणि जय ही 2 मुलं देखील बेडरूममध्ये होती. गुरुवारी मध्यरात्री 2 ते 2:30च्या सुमारास हल्लेखोर आरोपी चोरी करण्याच्या उद्देशानं घरात शिरल्याचं प्रथमदर्शनी बोलल्या जात आहे. हल्लेखोर घरात घुसल्यानंतर सैफ अली खानच्या नोकराला घरात कुणीतरी अनोळखी व्यक्ती शिरल्याचं लक्षात आलं. नोकराने चोराला अडवण्याचा प्रयत्न केला. चोर आणि नोकरामध्ये झटापट चालू झाली. नोकराने जोर जोरात आरडाओरड चालू केली. किंकळण्याचा आवाज ऐकून झोपेत असलेला सैफही जागा झाला. त्यानंतर तो धावत आवाजाच्या दिशेने आला. चेहऱ्यावर मास्क घातलेला हल्लेखोर चोर आणि सैफ अली खान आमने सामने आले. अज्ञात हल्लेखोर आणि सैफ अली खान यांच्यामध्ये झटापट झाली. झटापटीत चोराने सैफ अली खानवर चाकूने सपासप वार केले आणि हल्लेखोराने गडबडीत घटनास्थळावरून पळ काढला. या चाकू हल्ल्यात सैफ अली खानवर एकूण 6 वार करण्यात आलेले आहेत, ज्यात 2 खोलवर गंभीर जखमा झाल्यात. सैफ अली खानच्या हातावर 10 वार, मान आणि पाठीवरही चाकूने वार करण्यात आलेत. त्याच्या मणक्यालाही दुखापत झाली आहे. सैफच्या मानेवर 10 सेंटीमीटरची जखम झाली आहे. हल्ल्यात जखमी झालेला सैफला तातडीनं लीलावती रुग्णालयात दाखल केलंय. डॉक्टर नितीन डांगे यांच्या नेतृत्वातील 3 तज्ज्ञ डॉक्टरांची टीम त्याच्यावर उपचार करत असून शस्त्रक्रियेची प्रक्रिया चालू आहे. सैफच्या मानेवर सर्जरी करून धारदार वस्तू बाहेर काढण्यात आली आहे.
धक्कादायक बाब म्हणजे हा हल्ला केल्यानंतर मारेकरी सैफ अली खानची दोन्ही लहान मुलं तैमूर आणि जेहच्या रूममध्येच घुसला. सुदैवाने हल्लेखोराने या मुलांना कोणतीही दुखापत केली नाही. सैफची प्रकृती सध्या स्थिर असली तरी या धक्कादायक प्रकारामुळे गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. या घटनेमुळे सैफ अली खानचं कुटुंब घाबरलेल्या अवस्थेत आहे. आता हा व्यक्ती चोरीच्या उद्देशाने आला होता की यामागे वेगळं काही कारण होतं, यावरून चर्चांना उधाण आलंय. सैफ राहत असलेल्या 12व्या मजल्यावर हल्लेखोर पोहोचला कसा? हल्लेखोराला खरंच चोरी करायची होती की सैफला टार्गेट करून काही घातपात करायचा होता? सुरक्षा यंत्रणा काय करत होती? असे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान मुंबई पोलीस आणि मुंबई क्राईम ब्रँचच्या पोलिसांनी तपास यंत्रणा ऍक्टिव्ह केल्या असून या संपूर्ण घटनेचा आढावा गुन्हे शाखेचे अनेक पथके घेत आहेत. पोलिसांनी चौकशीसाठी सैफच्या घरातील 3 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं असून त्यांची 3 ते 4 मोबाईल देखील जप्त केली आहेत. लिफ्टच्या सुरक्षा रक्षकांची देखील चौकशी करण्यात येते. सोसायटीतील लोकांचा देखील जबाब नोंदवला जातोय. यासाठी पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक टीम सैफच्या घरी दाखल झाली आहे. सैफच्या घरातील सर्व सीसीटीव्ही हाती घेतले असून हल्लेखोर व्यक्तीच्या शोधासाठी पोलीस यंत्रणा कसून तपास घेत आहेत. दरम्यान सैफच्या घराबाहेर चाहत्यांनी गर्दी करू नये यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त घराबाहेर तैनात करण्यात आलाय. विरोधकांनी मात्र या घटनेनंतर सरकारला, विशेषतः गृहमंत्री फडणवीस यांना चांगलंच धारेवर धरलंय. कारण अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात असे गंभीर गुन्ह्याचे धक्कादायक प्रकार घडत आहे. विरोधकांनी कायदा व सुव्यवस्थेचे वाभाडे निघाल्याचं सांगत सुरक्षिततेवर आणि पोलीस यंत्रणांवर प्रश्न उपस्थित केलेत. वांद्रे पश्चिम परिसरात मागील काही दिवसांपूर्वी बाबा सिद्दीकी हाय प्रोफाईल नेत्याची हत्या झाली. त्यानंतर बॉलिवूड सेलिब्रिटी सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाला आणि त्यानंतर सैफच्या घरात घुसून त्याच्यावर झालेला आजचा चाकू हल्ला. लागोपाठ घडणाऱ्या 3 गंभीर घटनांनी बॉलिवूड सुद्धा हादरून गेलाय. जिथंही मोठी लोक सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसांचं काय? VVIP लोकांना का टार्गेट केलं जात आहे असा प्रश्न खासदार वर्षा गायकवाड यांनी उपस्थित केलाय. बीडपासून मुंबईपर्यंत, चांदापासून बांद्यापर्यंत कुठेही कायदा व सुव्यवस्था उरलेली नाही, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मुंबई क्राईम ब्रँचच्या तपासात पुढे काय खुलासे होतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या घटनेमागे कुणाचा हात असू शकतो? यात अभिनेता सैफ अली खानच्या घातपात करण्याचा डाव होता का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.